Lok Sabha निवडणुकीच्या प्रचार तोफा थंडावल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाराणसी मतदारसंघासह सत्तावन्न मतदारसंघांसाठी मतदान. वाराणसीतील प्रचार आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी कन्याकुमारीत दाखल. दोन दिवस विवेकानंद केंद्रामध्ये करणार ध्यानधारणा. ससून रुग्णालयातील ब्लड सॅम्पल्स बदलणाऱ्या आरोपींच्या कोठडीत वाढ. डॉक्टर अजय तावरे, डॉक्टर श्रीहरी हळनोर आणि शिपाई अतुल घाटकांबळे यांना पाच जून पर्यंत पोलीस कोठडी. पुणे हिट अँड रन प्रकरणी शंभूराज देसाईंकडून सुषमा अंधारे आणि रवींद्र धंगेकर यांना नोटीस. तीन दिवसात आरोप सिद्ध करा असं आव्हान. आव्हाडांवर टीका करण्यापेक्षा त्यांची भावना लक्षात घ्या, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. एकीकडे भाजपची आव्हाडांवर टीका तर दुसरीकडे भुजबळांकडून पाठराखण. गुजरात पाठोपाठ आता बंगळुरूच्या रोज जातीच्या कांद्यावरचं चाळीस टक्के निर्यात शुल्क माफ, पण महाराष्ट्राच्या लाल कांद्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क कायम. मेघालयमध्ये पावसाचा हाहाकार, भूस्खलनामुळे चौघांचा मृत्यू. चोवीस तासात चेरापुंजीत तब्बल सहाशे चौतीस मिलीमीटर पावसाची नोंद. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराचं पुनर्बांधणीचं काम पूर्ण. मंदिराला आले सतराशे वर्षांपूर्वीचं जुनं रूप. एक जूनपासून पंढरी दुमदुमणार. जम्मू काश्मीरच्या अखनूरमध्ये बस दरीत कोसळून एकवीस जणांचा मृत्यू तर चाळीस जण गंभीर जखमी.